त्रिपुरातून हृदयद्रावक बातमी समोर आली आहे. राज्यातील 828 विद्यार्थ्यांना HIVची लागण झाली असल्याचे समोर आले आहे. त्यापैकी 47 विद्यार्थ्यांचा मृत्यू झाला आहे. धक्कादायक बाब म्हणजे HIV ग्रस्त अनेक विद्यार्थी देशातील वेगवेगळ्या राज्यातील विद्यापीठे किंवा मोठ्या महाविद्यालयांमध्ये प्रवेश घेऊन शिक्षण घेत आहेत. HIV हा एक धोकादायक आणि संसर्गजन्य आजार आहे. वैद्यकीय क्षेत्रातील आधुनिकता आणि वैज्ञानिक प्रयत्नामुळे हा आजार आता असाध्य राहिलेला नाही. मात्र या संसर्गजन्य आजारामुळे होणाऱ्या मृत्यूचे प्रमाण खूप जास्त असल्याचे दिसून आले आहे. अलीकडील अहवालानुसार त्रिपुरामध्ये या संसर्गाच्या प्रकरणामध्ये लक्षणीय वाढ होत आहे. विशेषतः विद्यार्थ्यांमध्ये HIVच्या वाढत्या प्रकरणामुळे चिंता आणखी वाढली आहे. त्रिपुरामध्ये आतापर्यंत 828 विद्यार्थी HIV positive आढळले असून त्यापैकी 47 विद्यार्थ्यांचा मृत्यू झाला आहे. त्रिपुरा स्टेट एड्स कंट्रोल सोसायटीने नुकतीच ही आकडेवारी जाहीर केली आहे. या आकडेवारीनुसार राज्यात 828 विद्यार्थी HIV positive असल्याची पुष्टी झाली आहे. त्यापैकी 572 विद्यार्थी अजूनही या गंभीर आजाराने ग्रस्त आहेत. Tripura Journalist Union, Web Media Forum आणि Tripura State AIDS Control Society यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित कार्यशाळेला संबोधित करताना ही आकडेवारी सादर केली. त्रिपुरा एड्स कंट्रोल सोसायटीमध्ये 220 शाळा, 24 महाविद्यालये आणि काही विद्यापीठांमध्ये विद्यार्थी इंजेक्शनद्वारे ड्रग्सचे सेवन करतात. संसर्गाच्या वाढत्या प्रकरणाचे हे मुख्य कारण मानले जात आहे. रिपोर्टनुसार अँटीरेट्रोव्हायरल थेरपी सेंटरच्या आकडेवारीनुसार त्रिपुरामध्ये मे 2024 पर्यंत HIV संसर्गाच्या सक्रिय प्रकरणाची संख्या 8729 आहे. यापैकी 5674 लोक जिवंत असल्याची नोंद आहे, ज्यात 4570 पुरुष, 1103 महिला आणि एक ट्रान्सजेंडर आहे. आरोग्य अधिकाऱ्यांनी सांगितले की बहुतेक प्रकरणामध्ये संक्रमित आढळलेली मुलेही श्रीमंत कुटुंबातील आहेत. ड्रग्ज घेणे आणि दूषित सुया वापरल्याने HIV संसर्गाचा धोकाही वाढताना दिसत आहे. नुकत्याच जाहीर झालेल्या आकडेवारीनुसार राज्यात दररोज HIVचे 5 ते 7 नवीन रुग्ण येत आहेत. या आकडेवारीतील सर्वात गंभीर बाब म्हणजे त्रिपुरातील अनेक HIV ग्रस्त विद्यार्थी देशाच्या विविध राज्यांतील विद्यापीठांमध्ये किंवा मोठ्या महाविद्यालयांमध्ये प्रवेश घेऊन शिक्षण घेत आहेत. दरम्यान HIV संसर्ग अनेक कारणामुळे होऊ शकतो, ज्यात असुरक्षित लैंगिक संबंध, दूषित सुया किंवा सिरिंजचा वापर किंवा संक्रमित व्यक्तीच्या रक्ताद्वारे एका व्यक्तीकडून दुसऱ्या व्यक्तीमध्ये संक्रमण समाविष्ट आहे. HIV मुळे शरीराची रोगप्रतिकारशक्ती इतकी कमकुवत होते की इतर संसर्गजन्य रोगांचा धोका देखील लक्षणीय वाढतो. HIV संसर्ग काही महिने किंवा वर्ष टिकून राहिल्यास एड्स होऊ शकतो.